दुधापासून पनीर बनवून झालं, मटर पनीरची रेसिपी बघितली, पण त्यासाठी लागणारी ग्रेव्ही ती कशी करायची ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अगदी 10 ते 15 मिनिटात तयार होणारी ही ग्रेव्ही आपण पनीर, काजूकरी आणि विविध गोष्टींसाठी वापरू शकतो. तर त्यासाठी आपण इथे 4 टोमॅटो आणि 2 कांदे घेतलेले आहेत. ते अशा पद्धतीने चिरून टोमॅटो धुवून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला लागणार आहे काजू, बदाम, बडीशेप, तीळ, जिरं, लवंग, दालचिनी आणि काळी मिरे. हे आपण शाही पनीर बनवण्यासाठी एवढं वापरणार आहोत. जेव्हा आपण काजू, बदाम आणि बडीशेप वापरतो तेव्हा त्या ग्रेव्हीला शाही लुक येतो किंवा रिच ग्रेव्ही तयार होते. तर आता आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तूप घालून घेणार आहोत. 1 चमचा तूप चांगलं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये सगळं सामान आहे ते व्यवस्थित भाजून घ्यायचं. या टायमाला गॅस थोडासा बारीक करायचा, व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. ते भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्येच आपण जो चिरलेला कांदा आहे आणि टोमॅटो आहे ते टाकून घेणार आहोत आणि व्यवस्थित असं ते सुद्धा शिजवून घ्यायचं आहे. आपण ही जी ग्रेव्ही आहे ती स्टोअर करण्यासाठी बनवत आहोत, म्हणजे थोडी बनवून जी काही शिल्लक राहील ती स्टोअर करून ठेवणार आहोत. त्यासाठी आपण इथे कांदा आणि टोमॅटो भाजत आहोत. जर तुम्ही लगेच तयार केलेली ग्रेव्ही संपूर्ण वापरणार असाल तर टोमॅटो आणि कांदा भाजला नाही तरी चालेल. फक्त आपण जे काजू बदाम घेतलेलं आहे किंवा जे बाकीचं बडीशेप, जिरे, तीळ वगैरे आहे ते फक्त विदाऊट तेल भाजून घ्यायचं आणि मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. तर आता आपण हे सगळं मीठ घालून व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे आणि शिजलं काही उलटण्याच्या साहाय्यानं चेक केलेलं आहे. तर आता हे शिजल्यानंतर आपण गॅस बंद करून थाटी झाकून गार होण्यासाठी एक 15 ते 20 मिनटं ठेवून द्यायचं आहे आणि गार झाल्यानंतर त्याला अशा पद्धतीने मिक्सरमधून एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने त्याला जादाचं तेल सुटलेलं आहे. तर आता हे आपण मिक्सरमध्ये घालून थोड्या थोड्या बॅचमध्ये बारीक करून घेणार आहोत. ही बारीक करून झाल्यानंतर आपण याचं पनीर तयार करू शकतो, काजू करी तयार करू शकतो किंवा ही ग्रेव्ही ऑल मल्टीपर्पज आहे. तर आपण याच्यातली आपल्याला जेवढी आवश्यक आहे तेवढी वापरणार आहोत आणि राहिलेली आपण फ्रीझरमध्ये 15 ते 20 दिवस व्यवस्थित ठेवू शकतो. तर आता ही आपली ग्रेव्ही मस्त अशी तयार झालेली आहे. व्हिडिओमध्ये कलर नाही दिसत आहे पण ग्रेव्हीला एकदम छान असा कलर आलेला आहे. तर या ग्रेव्हीपासून पनीर कसं तयार करायचं याचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती अपलोड आहे, तो नक्की बघा. धन्यवाद.